नमस्कार मंडळी, Tasty Food and vlogs तुमचं स्वागत.
मंडळी, आपल्याला बनवायची आहेत अंतरावरची वांगी. तर वांग्यामध्ये पहिल्यांदा मसाला भरायचा आहे. तर तो मसाला बनवण्याचं साहित्य
त्याच्यात आहे शेंगदाण्याचं कूट, त्याच्यानंतर इथं आहे कोरडं वाटण, मी आत्ताच लावलेलं आहे. याच्यामध्ये जिरे आणि कोथिंबीर आहे, म्हणजे जिरे पावडर आहे. तर जिरे भाजून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर पण आहे असं मला म्हणायचं होतं. त्याच्यानंतर इथं आहे तिखट, मीठ, गूळ चवीनुसार, थोडासा गोडा मसाला. त्याच्यानंतर याच्यातून आपण घेणार आहे हिंग आणि हळद. अजून काय काय घेते तेही मी तुम्हाला दाखवते. आणि बिना कांद्या लसणाचं हे कोरडं वाटण मी बनवलेलं आहे, आत्ताच बनवलेलं आहे शेंगदाण्याचं कूट आणि हे वाटण. तर याच्यामध्ये कोथिंबीर भरपूर आहे. तर तुम्हाला जर हे वाटणाची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर आपण मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. शेंगदाण्याचं कूट घेते इथं मी पहिल्यांदा. त्यानंतर ही बघा पाण्यामध्ये चिरून अशी वांगी मी घातलेली आहेत मगाशीच, आणि आळी कीड काय असेल तर तेही बाहेर पडतं. वांगी चांगलीच निघालेली आहेत आपली, काटेरी चवदार आहेत. तर हे एवढं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर घालायचं आहे वाटण. आणि ही वांगीसुद्धा बिना कांद्या लसणाचीच म्हणजे मी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 2-2.5 चमचे घातलेला आहे. त्यानंतर आता घालायचं आहे आपल्याला तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला किती कमी जास्त तिखट हवं आहे तसं. मला मध्यममध्ये पाहिजे. हे बघा, हा प्लास्टिकचा चमचा आहे, तो अर्धा घालणार आहे, अगदी थोडंसं वरती अर्धा पाऊण घालते मी. त्यानंतर आता घालायचं आहे हळद घालूया. आता हिंग, हिंग थोडासा जास्त घालणार आहे. हे बघा, अर्धा चमचा फोडणीचा हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर थोडासा गोडा मसाला घालणार आहे. माझे मोबाईलची बॅटरी लो झालेली आहे मंडळी, लाईट गेली होती, त्याच्यात मोबाईलच चार्जिंग लावायला नव्हतं सकाळपासून. आहे गोडा मसाला, गोडा मसाला नाही म्हटलं तरी 2 चमचे, हे बघा छोटे छोटे 2 चमचे आहेत.
गोडा मसाला झालं आणि आता घालूया गूळ आपण. मी कोथिंबीर घालणार नाही कारण वाटणमध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही चिंच किंवा कोकमसुद्धा घालू शकता, तुकडे तुकडे बारीक करून. बिना कांद्या लसणाची रेसिपी आहे, सगळ्यांना आवडण्यासारखी आहे. तुम्ही करून बघा, प्रत्येकजण करतं, प्रत्येकाची रेसिपी छानच होते. मी माझं मत मांडलेलं आहे, मी माझ्या पद्धतीने करून दाखवते. आणि अगदी थोडासा पाण्याचा हपका किंवा मग तेलामध्ये सुद्धा कालवतात हा मसाला, पण मी थोडासा पाण्याचा हपका देणार आहे. बघा, मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही भाजलेले तीळसुद्धा घालू शकता. खूप छान चवदार वांगं लागतं. नेहमीच आपण रस भरलेलं वांगं रसरशीत खातो किंवा पाणी आटवून थोडंसं कमी करून खातो, पण ह्याच्यामध्ये मसाल्याला मध्ये फक्त ओला होण्यापुरतंच पाणी टाकायचं आहे, नंतर पाणी घालायचंच नाही. असं आपण कोरडं वांगं करणार आहोत. आणि ही वांगी जी आहे ती मी कुकरचे छोटे छोटे 2 डबे आहेत त्याच्यामध्ये लावणार आहे. म्हणजे 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार, वाफेने शिजतात. 2 करून घेतले तर खूप झालं. पाणी शिंपडूया आपण आणि ओलं करून घेऊया मसाला हा, म्हणजे वांग्यामध्ये व्यवस्थित बसेल. मसाला आपला कालवून झालेला आहे. माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण लो होत आलेली आहे, तर आपण भरूया आता वांग्यामध्ये मसाला. काय मसाल्याचा सुवास सुटला आहे <laughs> सांगू मंडळी. मी आत्ताच वाटण पण तयार करून घेतलं आणि शेंगदाण्याचं कूट पण. आपल्याला जेवढा मसाला भरता येईल तेवढा भरायचा आहे. हे बघा, याच्यामध्ये वाटणामध्ये तुम्ही हे आपलं हे जे मसाला आहे त्या मसाल्यामध्ये, वाटणामध्ये नाही सॉरी, तर ह्या मसाल्यामध्ये तुम्ही कांदाही बारीक करून चिरून घालू शकता, अगदी बारीक चिरायचा. आणि त्याच्यानंतर लसूणसुद्धा बारीक अगदी ठेचून घालू शकता. हे बघा, आपलं भरलेलं वांगं मस्त तयार झालेलं आहे. आहे कुठनं मसाला निघत नाही, काही नाही. बघा मंडळी, हे पहिलं वांगं झालं. आता दुसरं. 5 वांगी आहेत, पाव किलो वांगी आणली होती. काटेरी खूप छान होती. मला बघितल्या बघितल्याच वांगं पसंत पडलं होतं, कारण इथं आठवड्याचा बाजार आमच्या घराच्या इथे जवळच बाजार असतो, तर त्या बाजारातनं ही वांगी आणली होती. आणि मसाला पण बघा कसा परफेक्ट बसतोय, अजिबात हे होत नाहीये. एकदा दाबून बसवलं की व्यवस्थित अगदी मसाला बसतोय. जितकं भरता येईल तेवढा मसाला भरायचा, कारण आपल्याला परत पाणी वगैरे घालायचं नाही किंवा वरतून मसाला घालायचा नाही आहे. हा राहिलेला जर मसाला राहिला तर मग भाजीत आमटीत तुम्ही घालू शकता. आणि आपण जेव्हा रसभाजी करतो तेव्हा वरतून सोडता येतं. त्यामुळं जेवढा मसाला भरेल वांग्यामध्ये बसेल तेवढा दाबून बसवायचा प्रयत्न करायचा. हे
तर अशी वांगी मी बाकीची भरून घेते. मंडळी, आपला मसाला वांग्यामध्ये पूर्ण भरून झालेला आहे, उरलेला नाही. तर मी आता हात धुते आणि ज्यावेळेला आपण रसभाजी करतो ना तेव्हा ह्याच्यातच हात धुतला जातो, का तर मसाला आहे म्हणून. हे आपण ताटामध्ये सुद्धा पाणी घालून ते रसामध्ये घालता येतं, पण आता आपल्याला रस करायचा नाही, त्यामुळे मी हातही धुते. मसाला सगळा काढून घेतलेला आहे. हे बघा, पूर्ण मसाला परफेक्ट झालेला आहे. बघा मंडळी, कुकरच्या डब्यामध्ये छोटे छोटे 2 डबे आहेत माझ्याकडं, तर त्याच्यामध्ये ही वांगी भरलेली आहेत. तर ती मी आता कुकरमध्ये ठेवणार आहे. हा छोटा कुकर आहे, तर या कुकरमध्ये खाली पाणी घातलेलं आहे मी थोडंसं, आणि आता आपण कुकरमध्ये हे डबे ठेवूया आणि 2 शिट्ट्या किंवा 3 शिट्ट्या, 2 शिट्ट्यात शिजलं तर मग काही टेन्शन नाही, नाहीतर मग 3 शिट्ट्या. जसं प्रत्येकाच्या कुकरचं वेगवेगळं असतं, तर वेगवेगळं म्हणजे कुठल्या कुकरमध्ये लवकर होतात, कुठल्या कुकरमध्ये उशिरा होतात. माझा हा हॉकिन्सचा कुकर आहे, त्यामुळे पटकन 2 शिट्टीमध्ये शिजून जातं. मला असं म्हणायचं आहे, शब्द इकडे तिकडे होतात, काही चुकत असेल तर मला माफ करा. आज माझा खूपच गडबड झालेली आहे आणि गडबडीतच ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यात मोबाईलने प्रॉब्लेम, लाईटचा गोंधळ झालेला आहे, दिवसभर लाईट नव्हती, मगाशी लाईट आलेली आहे. वाव, मस्तच गरमागरम हे बघा वाफललेलं वांग आपलं, किती वाफ येते बघा. तर मंडळी, माझा मोबाईल थोडासा चार्जिंग झालेला आहे. तर मंडळी, ही अशी आहेत अंतरावरची वांगी, म्हणजे जी वाफेवर शिजवतात त्याला अंतरावरची वांगी. कढई गरम करत ठेवलेली आहे लोखंडाची. आता त्याच्यामध्ये घालणार आहे मी तेल आणि आपल्याला ही वांगी तेलावरती खमंग अशी परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तेलात काय काय घालणार आहे तेही तुम्हाला दाखवते. तेल आपलं गरम झालेलं आहे. 1 चमचा मोहरी घालणार आहे आपण फोडणीमध्ये. त्याच्यानंतर हिंग घालायचं आहे 1 चमचा. बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये सोडायचं आहे आपल्याला वांग. बघा, देठाला धरून घातलेला आहे. वांग्यातला मसाला अजिबात बाहेर पडलेला नाही. सॉरी, कॅमेरा हलतो. तर हे आता असते आपल्याला खालचं वर असं वांग करायचं आहे. गॅस बारीक करायचा.
तेलात असं परतून घ्यायचं छानपैकी, एक एक दोन दोन सेकंदांनी परतायचं, म्हणजे वांगं चांगलं तेलामध्ये परतलं की चवदार लागेल. मसाला तर आपण सगळा भरलेला आहे वांग्यामध्ये. तर मंडळी डब्यामध्ये कोरडं वांगं नेण्यासाठी, म्हणजे डब्यामध्ये जर मंडळी तुम्हाला जर डब्यामध्ये रस नको असेल आणि नुसतं वांगं पाहिजे असेल मसालेदार, तर तुम्ही अशा पद्धतीनं वांगी नक्की बनवा आणि त्याच्यामध्ये तुम्ही डब्यामध्ये असं वांगं नेऊ शकता. तर हे बघा मंडळी, आपलं भरलेलं अंतरावरचं वांगं म्हणजेच वाफेवरचं वांगं तयार झालेलं आहे. अतिशय चव छानच असणार आहे, कारण सुवास भाजीचा इतका दरवळतोय, खूपच खास दरवळतोय. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर वांग्याची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आता मी जास्त काही बोलत नाही, मला भूक लागलेली आहे, त्यामुळं मी आता जेवायला बसते. तुम्हीही माझ्यासोबत जेवायला या. खूप छान वांगं झालेलं आहे. रस भाजी ज्या वेळेला करतो आपण भरल्या वांग्याची, त्याची चव वेगळी, वाफेवरचं वांगं केलेलीची चव वेगळी आणि चिरून केलेली मिक्स भाजी असते बटाटा वांग्याचे तुकडे, त्याची चव वेगळी. प्रत्येकाची चव वेगळी, मसाले तेच असतात, करण्यामध्ये थोडाफार बदल असतो. मी माझ्या पद्धतीनं केलेलं आहे. <coughs> सॉरी, मी माझ्या पद्धतीनं हे वांग्याची भाजी केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा. जसा आहे तसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बऱ्याचशाच शब्द इकडे तिकडे झालेले आहेत, तर त्याबद्दल माफी असावी. गडबडीमध्ये हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. परत भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.